नमस्कार. आपण बघतो की मागील काही वर्षामध्ये वाताचे खूप पेशंट वाढले आहे. त्याला कारणही खूप आहे. वृक्ष आहार आहार विहार सेवन, अति थंड पदार्थाचे सेवन अति केल्याने वात प्रकोप होतो. उपवास वगैरे जास्त धरल्याने असा वाताचा त्रास होऊन संधिवात, नंतर अनेक वाताचे त्रासही उद्भवतात. असेच एक पेशंट आमच्याकडे बेराळा गावातील होत्या. त्यांना मागील दहा वर्षापासून संधिवाताच्या त्रासाने खूप त्रस्त होत्या. सांधे नेहमी सुजलेले राहायचे, चालताना त्यांना त्रास व्हायचा. अजिबात मागील दहा वर्षापासून मांडी त्यांनी कधी मारली नव्हती. थोडं जरी चाललं तरी त्यांना दम लागायचा. अशा परिस्थितीत आपल्याकडे आले असता आपण पूर्ण पाच सात दिवस त्यांचं पंचकर्म आणि न्यूरोथेरपी केली आणि अतिशय चांगला आराम त्या ठिकाणी त्यांना मिळाला. त्यांना काय त्रास होता, कसा त्रास होता आणि आपण म्हणतो आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, तर निश्चित त्यांनी सातच दिवसात मांडी सुद्धा मारली, सर्व कामे सुद्धा त्या घरातली करायला लागेल, जे की मागील दहा वर्षापासून त्या त्रस्त होत्या. अतिशय सात दिवसामध्ये खूप चांगला त्या ठिकाणी त्यांना आराम मिळाला. तर आपण त्यांना विचारूया. नाव सांगा तुमचं,
सविता रंगनाथ सोलकर, बेराळा,
गाव, तालुका चिखली.
चिखली.
हा. काय त्रास होता तुम्हाला पेशंटला सांगा.
मला टोंगळ्याचा त्रास, पुन्हा हे सांध्या दुखा जाय, पाय आखडले आखड्या जायना, लांबल्या जायना, मांड्या मारता नव्हती.
बर बर मांडी मारता येत नव्हती.
कधी भिजवायची असली पाय लांबून भिजवा जाय, काही काम करायचं असलं पाय लांबून करा जाय, आणि आंघोळ कधी करायची असली तरी पाय लांबून करा जाय. असे पाय आखडत नव्हते.
हं.
आता लांबवते, आखडते आपल्या हातानं.
बरं, तुम्हाला असं वाटलं होतं का असं चांगलं होईल म्हणून कधी?
हां हां आणि आपल्या हातानं मांडी घालते आणि झोपायच्या वक्ती बी काही
बरं, असं किती याच्या अगोदर किती दवाखाने गेले तुम्ही?
औरंगाबादाहून आले,
बर, आणखीन कुठे दाखवलं?
जालन्याले पंधरा दिवस होते. बंद्या शरीराचा मारा केला दोनदा, तरी बी फरक नाही.
बर बर, आपल्याकडे कसं वाटलं आपल्या ट्रीटमेंटनं?
चांगलं वाटलं.
बर, काय काय कशी कशी ट्रीटमेंट होती आपली, म्हणजे काही त्रास वाटला का काही ट्रीटमेंटनं?
हा, मस्त. नाही, त्रास नाही वाटला.
बर, आणि आज आज कसं तुम्ही कसं वाटतं तुम्हाला मांडी मारल्यानंतर?
हा, तब्येत बी चांगली झाली.
बर, आणि मांडी मारल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला? इतक्या दिवसानंतर तुम्ही मांडी मारली, तुम्हाला कसं वाटलं मग?
चा हारीक वाटला.
बरं बरं, आनंद झाला का?
हां.
बरं, असे जर पेशंट आले त्यांना काय सांगसाल तुम्ही? याचे जर गुडघ्याचे पेशंट त्यांना काय सांगसाल?
काही आमच्या घरी आज पायट्या पाच सहा बाया आल्या होत्या, पाहून गेल्या म्हणे.
हां हां, आणि आराम वाटला.
चांगलं वाटलं.
ओके. तर असे कोणी रुग्ण असतील जे संधिवात, आमवात, वातरक्त किंवा इतरही स्पाईन संबंधी आजार, AVN संबंधी आजार, तर अतिशय या सगळ्या आजारावर आपल्या gangai hospital येथे अतिशय माफक दरात आणि अतिशय चांगले उपचार आणि लवकरात लवकर आराम त्या ठिकाणी प्रॉपर शास्त्रोक्त पद्धतीने केल्या आपण ट्रीटमेंट देतो, त्यामुळे आराम सुद्धा चांगला त्या ठिकाणी मिळतो. तरी असे कोणी रुग्ण असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद. हां
मग.
हां, आता लांब पुन्हा. हां, ठीक आहे.